माननीय आदरणीय धस साहेब यांच्या मतदारसंघामध्ये मला जाण्याचा योग आला. गेल्या 10 ते 12 दिवसापासून बीड लोकसभा मतदारसंघामध्ये पक्षाच्या निमित्ताने आणि पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या गाठीभेटीसाठी मी फिरत आहे. पण माझ्या हे लक्षात येऊन गेलं की माननीय धस साहेब यांनी आमच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना किती मोठं केलं, किती संपविले, काय कुजबूज चालू झाली, काय परिस्थिती निर्माण झाली. हे असं लक्षात आलं की माननीय धस साहेबांनी आष्टी मतदारसंघामध्ये कुठलाही शिवसैनिक व्यवस्थित ठेवलेला नाही आणि आमच्या पार्टीचं कामही होऊ दिलं नाही, आमची पार्टी वाढू दिलेली नाही. काल परवा जी महाराष्ट्रामध्ये जे आलेलं आहे हे सगळं वादळ, हे सगळा हा प्रकार, सगळा हा व्हिडिओ व्हायरल झालेला, मारलेला, याच्यामध्ये माननीय धस साहेबांनी स्पष्ट सांगितले की तो कार्यकर्ता माझा आहे आणि हा व्हिडिओ 1.5 वर्षापूर्वीचा आहे आणि ज्याला मारलं त्याचा काही पैशाचा व्यवहार असेल किंवा त्याच्या काहीतरी बाईचा छेडछाणी प्रकार तो असेल. माझं हे म्हणणं आहे की ती बाई तरी बघा कुठं आहे ती, किंवा ज्यांना पैसे घेतले दिले तो तरी माणूस शोधा, किंवा ज्याला मारले तो माणूस जिवंत आहे का नाही ते तरी बघा. अण्णा महाराष्ट्रासमोर येऊ द्या त्याला एकदा. म्हणजे एकतर आपण ज्या पद्धतीनं बोलताय, जे स्पष्टीकरण देताय एका कुटुंबाला वाचवण्यासाठी, किमान त्याला समोर ते येऊ द्या. तो कुठल्या जातीचा, ज्या माणसाला मारलं गेलं तो माणूस मेला की काय. आणि जर असं होत नसेल तर आपण आपल्या आशीर्वादानं, आपल्या सांगण्यावरून भारतीय जनता पार्टीच्या एका सेलचा तो उपाध्यक्ष आपणच केला आहे ना, भोसले नावाचा कार्यकर्ता. जर त्यानं ज्या माणसाला मारले तो माणूसच इथं जिवंत नाही अशी लोकांची आष्टी मतदारसंघामध्ये कुजबूज आहे. तो कुठला आहे तो माणूस? जोपर्यंत माणूस येत नाही तोपर्यंत या कार्यकर्त्यावर, आपल्या कार्यकर्त्यावर, आपल्या पोलीस स्टेशनला आपल्या कृपेनं सांगून अण्णा त्याच्यावर गुन्हा दाखल करा, नाही तर येणाऱ्या काळामध्ये आष्टी मतदारसंघामध्ये धस अण्णाचं नाव खराब होणार आहे. आपण मोठे आहात, जाणते आहात, आपण वयस्क आहात, आपण 4 टर्मचे आमदार आहात, आपल्याला माहिती आहे की आणि अण्णा खरंच बोलतात सगळ्या गोष्टी. माझी ही प्रामाणिक भावना आहे की अण्णांनी आता या प्रकरणामध्ये खरं बोलावं, खरी डरकाळी फोडावी आणि महाराष्ट्राला एकदा कळू द्या, महाराष्ट्राला कळू द्या एकदा हे की हे अण्णाचे कार्यकर्ते, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते सामान्यातल्या सामान्य कार्यकर्त्याला कशा पद्धतीनं, अमानुष पद्धतीनं कसं मारहाण केला जातो आणि त्या त्या मतदारसंघामध्ये आपलं फक्त वलय कसं उभं राहील याच्यासाठी बाकीचे पार्टी, बाकीचे पक्ष कसे संपवले जातात. आणि म्हणून माझं म्हणणं आहे महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेच्या वतीनं अण्णा मी आपल्याला हात जोडून विनंती करतो, एक कुटुंब वाचवण्यासाठी, एक कार्यकर्ता वाचवण्यासाठी आपण खोटं बोलणार नाहीत. मला खात्री आहे ज्याला मारलंय त्याला आपण महाराष्ट्रासमोर घेऊन याल.